मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, रविवारी आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी आंघोळ करून रात्री 12 वाजता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. रात्री 12 नंतरच आपल्याला आंघोळ करून शुभ्र वस्त्र परिधान करून आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती, फोटो असेल, बाळकृष्ण असेल, पांडुरंगाचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्या देवासमोर तुम्हाला बसायचं आहे. कारण देवीदास रचित व्यंकटेश स्तोत्र हे गृहसौख्यास खूप आपल्याला मदत करते. त्यामुळे त्या देवांसमोर बसायचं आहे. स्वच्छ शुचिर्भूत होऊन आणि गाईच्या तुपाचा दिवा लावून, धूप अगरबत्ती लावून आणि तुम्हाला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. एक मंडल तुम्हाला हे पठण करायचं आहे. एकादशी दिवशी रात्री 12 वाजता या स्तोत्राचे पठण करायचं आहे. एक मंडल म्हणजे जागेवरून न उठता सलग व्यंकटेश स्तोत्राचे 21 वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राची इतकी प्रभावी सेवा आहे मैत्रिणींनो, याचा जबरदस्त अनुभव येतो. कठीणातली कठीण गोष्ट, अडचणी आपल्या या सेवेमुळे पूर्ण होतात. ज्यांनी ही सेवा केली असेल त्यांना याचा अनुभव नक्की आला असेल. आणि त्याच एकादशी दिवशी ही सेवा केल्याने साक्षात भगवान विष्णू स्वप्नात येतात, दर्शन देतात. मैत्रिणींनो, आणि काय पाहिजे आपल्याला? त्यामुळे आपण जीवन सुखमय होऊन जाते, दुःखाचे दिवस संपतात. आपली आर्थिक, शारीरिक पितृदोष, प्रखर पितृदोष हा सुद्धा या सेवेने 100% दूर होतो, हे मी खात्रीने सांगते. मैत्रिणींनो, एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व आपल्या घरात विराजमान होण्यासाठी ही व्यंकटेश स्तोत्राची प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. मैत्रिणींनो, व्यंकटेश स्तोत्राच्या वाचनाने, पठणाने याचा खरा उत्तम अनुभव येतो. अशावेळी भांडणे, वाद सुरू झाला तो वाद बाजूला ठेवावा, वाद टाळावे, घरातील वातावरण शांत ठेवावे, पवित्र ठेवावे. वाचन करताना घरातील वातावरण शांत व पवित्र पाहिजे, तरच आपले लक्ष केंद्रित वाचनाकडे होते आणि याचा अनुभव आपल्याला पटकन येतो. मनाला शांतता हा पहिला अनुभव आहे. व्यंकटेश स्तोत्राच्या वाचनाने घरातील अडचणी, संकटे दूर होतातच, पण घरात सुख, शांती, समृद्धीही नांदते. अनेक संकटापासून संरक्षण मिळते. कारण व्यंकटेश स्तोत्र हे खूप प्रभावी, दैवी शक्तीने व्यापलेले स्तोत्र आहे. हे भगवान विष्णूंचे रूप असलेल्या भगवान व्यंकटेश देवाला समर्पित आहे. यामुळे गृहपीडा दूर होते. मैत्रिणींनो, व्यंकटेश स्तोत्राचे पठण आपल्याला आषाढी एकादशी दिवशी करायचे आहे. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण आषाढी एकादशी ही विष्णूला समर्पित आहे. एकादशीला विष्णुरूपी विठ्ठलाची सेवा केली जाते, पूजा भक्ती केली जाते. तसेच या एकादशीपासून म्हणजे आषाढी एकादशीपासून साक्षात सृष्टीचे पालन करता विष्णू हे 4 महिन्यासाठी निद्रा अवस्थेत जाणार असतात. हा दिवस त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही कोणतीही इच्छा, अगदी जी इच्छा पूर्णच होऊ शकत नाही, तुम्ही हार मांडली असेल तर तीसुद्धा इच्छा तुम्ही असे वाटत असेल तर तीसुद्धा इच्छा आपण मनात धरून तुम्ही आषाढी एकादशी दिवशी रात्री 12 वाजता स्वच्छ आंघोळ करून शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करायचं आहे. तर काही जणांना हा प्रश्न पडला असेल की आंघोळ करूनच का, आम्ही सकाळी उठल्यावर आंघोळ करतोच की त्या दिवशी, मग संध्याकाळी आणि आंघोळ करून आपण वाचनाला बसावे असे का? तर आंघोळ करून का बसावे हे कारण मी अगदी थोडक्यात सांगते. मैत्रिणींनो, मित्रांनो, दिवसभर आपण बाहेर फिरलेले असतो, ऑफिसला जातो, कोणी मैत्रिणींकडे जाते, मित्रांकडे जाते, त्यांच्या घरी बऱ्याच घरात म्हणजे पिरियड्स आले असतील किंवा सुतक आले असेल, हे काही आपल्याला थोडीच माहीत असतं. कोणी आपल्याला काही कारणावरून चुकीचे शब्द बोललेले असतात आणि आपण दुसऱ्यांना बोललो असेल, म्हणजे दिवसभराची जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता असते ना, ती आपल्या शरीराबरोबर तसेच आपल्या मनामध्ये देखील असते. तर आपल्या मनाबरोबर शरीराची सुद्धा शुद्धी होण्यासाठी रात्री 12 वाजता आंघोळ करून देवासमोर बसून गाईच्या तुपाचा दिवा लावून धूप दीप ओवाळून व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे, तेही 21 वेळा. आपल्याला आपण न हालता न उठता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. लक्ष केंद्रित करून हे पठण करत असताना आपल्याला अनेक चमत्कार अनुभव येतील. आपल्या मनातली कोणतीही टेन्शन असू दे, कोणत्याही अडचणी असू दे, सगळ्या काही बाजूला ठेवायच्या आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणजे व्यंकटेश देवाला समर्पित करून काय असेल ते बाबा तू बघून घे, आता मी तुझी सेवा करणार आहे आणि या सेवेचा अनुभव, या सेवेचे फळ मला तू नक्की देशील, हा विश्वास आपण मनात धरून आपण व्यंकटेश देवाची आपल्याला सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना अनेक आपल्याला चमत्कार अनुभव नक्की येतील हे तुम्हाला मी खात्रीने सांगते, कारण हा दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी एकादशीचा आपला उपवासही असतो आणि उपवासा दिवशी आपल्याला हे दिव्य स्तोत्र 21 वेळा पठण करायचं आहे. मित्रांनो, देवाची सेवा केल्याशिवाय मेवा भेटत नाही हे लक्षात ठेवा. आपल्याला ध्येय साधण्यासाठी अशा अनेक प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात, तरीही ते ध्येय साध्य होत नाही, कारण त्याबरोबर भक्तीची, श्रद्धेची जोड हवी, मगच आपण ध्येयापर्यंत यश संपादन करू शकतो. मैत्रिणींनो, व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा आपण नक्की करायची आहे. अगदी तळमळीने मी तुम्हाला सांगते, कारण अशा एका ताईचा मी अनुभव तुम्हाला अगदी मी थोडक्यात सांगते. त्या ताईने अगदी मनोभावे व्यंकटेश स्तोत्राची 3 दिवसाची सेवा म्हणजे अनुष्ठान केले होते 3 दिवसाचे, तिचे स्वतःचे घर होण्यासाठी. तिची अपेक्षा ती म्हणजे भाड्याच्या रूममध्येच होती, रेंटने राहत होती. तिचे स्वप्न होते, तिच्याबरोबर आपल्या सर्वांचे स्वप्न असे की आपले स्वतःचे घर असावे. तसेच तिने आपले स्वतःचे घर होण्यासाठी 3 दिवसाचे व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान केले होते.
तर काही अपेक्षा ही लहानच होती तिची अपेक्षा की आपले स्वतःचे लहान का असेना पण घर असावे. पण तिला व्यंकटेश स्तोत्राचा असा आशीर्वाद, व्यंकटेश स्तोत्रा देवाने असा आशीर्वाद दिला की तिसऱ्याच दिवशी जेव्हा ती रात्री 12 नंतर व्यंकटेश स्तोत्राचे पठण करत होती तेव्हा अचानक तिला खळखळ पाण्याचा आवाज आला. तिने इकडे तिकडे पाहिले की कुठे पाण्याचा नळ चालू आहे का, नळामधून पाणी टिपकत आहे का, पण असं काही नव्हते. सगळे नळ बंद होते, दारे खिडक्या बंद होत्या, हवासुद्धा नव्हती, एकदम शांतता होती. रात्रीचे वेळ असते ती खूप शांतता होती आणि घरातील सगळी लोकं झोपली होती, सगळीकडे शांतता होती. तिने बारकाईनं तो आवाज ऐकला तर सगळ्या अक्षर मी हे बोलताना माझ्या अंगावर काटा येतोय की तिने जेव्हा तो बारकाईने आवाज ऐकला ती उठली नाही, ते वाचत वाचतच तिने तो अनुभव घेतला. तो आवाज तिने बारकाईने ऐकला तर तिच्या देवघरात श्रीकृष्णाची मूर्ती होती. त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीतून तो आवाज येत होता. ते ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आले. तो साक्षात्कारच असावा जणू आणि देवाने तिला आशीर्वादच दिला. कारण मैत्रिणीनो, तिला देवाची साक्षात प्रचिती आली व काही दिवसातच, अगदी मोजक्याच दिवसात त्या ताईचं 1 कोटीचे स्वतःचे घर झाले. या उपायाने, सेवेने 100% प्रचिती महिलांनो येते. मित्रांनो, मैत्रिणीनो, मी अगदी तळमळीने सांगते, ही सेवा नक्की करा, कारण आषाढी एकादशीचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि मनात आपण असे धरून चालायचं की नाही, मला ह्या दिवशी ही सेवा करायचीच आहे. त्यामुळे एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचे नाव लिहायला विसरू नका. आणि एवढेच बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.